नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीवर डांगे अभियांत्रिकी महाविद्यालयाचा भर कौतुकास्पद, डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे यांनी केले प्रतिपादन. आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील अण्णासाहेब डांगे अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय स्तरावरील इनोव्हेशन दोन हजार एकोणीस या स्पर्धेचे आयोजन अकरा मार्च एक दोन हजार एकोणीस रोजी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ए I C टीचे चेअरमन डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे होते, तर अध्यक्षस्थानी संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे होते. महाविद्यालयाचे डीन अकॅडमिक्स डॉक्टर नवनीत सांगळे यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. महाविद्यालयाचे रजिस्ट्रार डॉक्टर लक्ष्मण वाघमोडे यांनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. यावेळी बोलताना डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे म्हणाले, डांगे अभियांत्रिकीमधील शिक्षणाबरोबर लायब्ररी, जिम, कला व संगीत अकॅडमी यांचे कौतुक आहे. मुंबई, पुणे, नाशिकमध्ये देखील अशा सुविधा पाहायला मिळत नाहीत. याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा असे आवाहन केले. तर संत ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री माननीय अण्णासाहेब डांगे यांनी विद्यार्थ्यांचा शेतीविषयक संशोधनाकडे असलेला कल उज्ज्वल भविष्याची आशा जागवतो असे सांगून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. संस्थेचे कार्यकारी संचालक प्राध्यापक आर ए कनाई, संस्थेचे सचिव राजेंद्र डांगे यांचीही भाषणे झाली. राष्ट्रीय स्तरावरील इनोव्हेशन दोन हजार एकोणीस या विविध अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या बाराशे तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. एकूण अकरा स्पर्धेमध्ये आपल्या नाविन्यपूर्ण कल्पनांनी स्पर्धेत रंग भरला. विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी एक लाखापर्यंत बक्षिसे आणि प्रमाणपत्र पाहुण्यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. इनोव्हेशन दोन हजार एकोणीसचे संयोजन प्राध्यापक किरण नरगट्टी यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष संपतराव पाटील, संचालक विश्वनाथ बापू डांगे, प्राध्यापक एस बी हिवरेकर, प्राध्यापक सुहेल सय्यद व सर्व प्राध्यापक विद्यार्थी यावेळी खास करून उपस्थित होते. आष्ट्यात ग्रुप ऑफ मीडिया संस्थेस शासकीय मान्यता. आष्टा तालुका वाळवा येथील ग्रुप ऑफ मीडियास धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून शासकीय मान्यता मिळाली. सहाय्यक संस्था निरीक्षक संदीप चके यांनी संस्थेचे अध्यक्ष सुनील पाटील यांना प्रशासकीय मान्यतेचे प्रमाणपत्र दिले. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील पत्रकार बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी ग्रुप ऑफ मीडियाची स्थापना केली.
ग्रुप ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकार बांधव तसेच त्यांच्या कुटुंबियासाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहेत. आष्ट्याचे पत्रकार सुनील पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगली, सातारा, कोल्हापूर व पुणे जिल्ह्यातील शहरी तसेच ग्रामीण पत्रकार ग्रुप ऑफ मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत. यामध्ये सांगली जिल्ह्यातील सुरेश नलवडे, प्रताप माने, अशोक कुलकर्णी, महादेव पाटील, एस एस शिंदे तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील युवराज मित्तम, बाबासाहेब जाधव, सातारा जिल्ह्यातील संदीप पाटील, सारंग जाधव, अविनाश शिंदे, प्रदीप भोसले, पुणे जिल्ह्यातील विशाल पाटील, स्वप्नील जाधव, अवधूत शिंत्रे यांच्यासह शेकडो पत्रकारांचा समावेश आहे. ग्रुप ऑफ मीडियाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील ग्रंथालय अभ्यासिका सुरू करण्यात येणार आहेत. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक, वैद्यकीय क्षेत्रातील कर्तृत्ववान पुरस्कार देऊन गौरवही करण्यात येणार आहे. ग्रुप ऑफ मीडियाच्या अध्यक्षपदी सुनील पाटील यांची तर उपाध्यक्षपदी इचलकरंजीचे रमेशभाई पांडे यांची निवड करण्यात आली आहे. कायदेविषयक सल्लागार म्हणून वकील प्रतापसिंह भोईटे यांची नियुक्ती केली आहे. ग्रुप ऑफ मीडियास मान्यता मिळाल्याबद्दल जिल्हा नियोजन समितीचे सदस्य झुंजारराव पाटील, नगराध्यक्ष स्नेहा माळी, उपनगराध्यक्षा संगीता सूर्यवंशी, राजाराम साखर कारखान्याचे संचालक विराज शिंदे, माणिक शेळके, सतीश माळी, प्रभाकर जाधव, नगरसेवक अर्जुन माने, दादा शेळके, उदय कुशिरे यांनी विशेष अभिनंदन केले.